अं, तसे वागतायत घरामध्ये. आता अरबाजची जी राडापडी आणि दर्द दिलवाली फिलिंग घेऊन अरबाज पण अं, आपल्या अभिजित दादाकडे गेला होता आणि पो तो पुन्हा निकी सोबत बोलायचा असं बोलला होता. आता निकी सोबत बोलताना काय झालं होतं की जेव्हा यांचे भांडणं झालते, ह्यांचे फक्त वाद वाढत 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 गेले, ते कुठेच ते बसून असे गप्पा नाही मारल्या की बाबा वाद होतात कशामुळे. आता निकीने जे व्हिडिओज पाहिले होते त्या व्हिडिओवरनं ह्यांचे वाद खूप वाढत गेले होते. पण नेमका कोणता व्हिडिओ पाहिला, अरबाज म्हणतो नेमकं काय पाहिले ते तरी सांग, जेणेकरून आम्ही त्याच्यावर बोलू. पण निकी कुठे ऐकायला तयार नव्हती. निकीने डायरेक्ट निर्णय घेतला, मला ग्रुप सोडायचा आहे आणि ह्या ग्रुपला ट्रॉफी उचलू देत नाही वगैरे वगैरे. त्यामुळे हे भडकले आणि त्यामुळे वाद एवढा वाढत गेला की भयंकर. जेव्हा अरबाजला खूप राग यायचा की ती अभिजित सोबत राहते वगैरे, आणि याच गोष्टींचा फायदा कदाचित अभिजित घेत होता. पण अं, त्यांच्या पर्सनली दोघांच्या बोलण्यामध्ये कुठे गोष्ट जाणवलीच नाही की अं, याला त्रास द्यायचा आहे अरबाजला. पण अरबाजला स्वतःहून त्रास होत होता त्या दोघा दोघांना बघून. मग आता कुठेतरी अरबाजने निर्णय घेतला की बाबा चला बसून बोलूया. म्हणून.